नमस्कार. करंजाडीत रेल्वेतून आलेल्या युवकाचा घरात घुसून 12 तास गोंधळ, संपूर्ण गावातील ग्रामस्थांनी केली मोठी गर्दी. नवापूर तालुक्यातील करंजाळी गावात रेल्वेतून उतरून एका व्यक्तीने घरात स्वतःला तब्बल जवळपास 12 तास कोंडून गोंधळ घातल्याने करंजाळी गावात धुमाकूळ पाहायला मिळाला. याविषयी सविस्तर वृत्त असे की, सुरतहून भुसावळच्या दिशेने जाणाऱ्या पॅसेंजरच्या एका प्रवाशाने पॅसेंजरची चेन ओढून गाडी थांबवली. त्यानंतर प्रवाशाने गाडीतून उतरून करंजाळी गावात प्रवेश केला. यावेळी भरत हुरक्या वळवी यांच्या घरात कोणी नसल्याचे संधीचा फायदा घेत त्याने स्वतःला घरात कोंडून घेतले. भरत वळवी हे घरी आल्यावर त्यांच्या ही बाब निदर्शनास आली. आपल्या घरात अज्ञात व्यक्तीने प्रवेश केला असून त्यांनी त्या व्यक्तीला बाहेर निघण्यास सांगितले, परंतु त्या अज्ञात व्यक्तीने घराच्या आतून स्वतःला कोंडून घेतल्याने मोठे अडचणीचे झाले. यावेळी याबाबत गावकऱ्यांना बोलून त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तो व्यक्ती निघत नसल्याने गावकऱ्यांसह परिसरातील बघ्यांची करंजाळी गावात मोठी गर्दी झाली. सकाळी 5 वाजेपासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत करंजाळी गावात मोठा गोंधळ पाहायला मिळाला. याबाबत विसरवाडी पोलीस ठाणे व खांडबारा दूरक्षेत्र पोलीस कर्मचाऱ्यांना माहिती मिळाल्यानंतर ते घटनास्थळी दाखल झाले. यावेळी गावातील नागरिकांनी त्याला काढण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तो व्यक्ती घरात असलेल्या कुऱ्हाडीचा धाक दाखवत ग्रामस्थांना दूर करत होता. जवळपास सुमारे 10 तास त्याने गावात गोंधळ घातल्याचे चित्र दिसून आले. परिसरात याबाबत चर्चा झाल्याने परिसरातील नागरिकांनी देखील या ठिकाणी मोठी गर्दी केली. सदर व्यक्ती हा उत्तर प्रदेश राज्यातील असून त्याचे नाव गेंदालाल रामविलास यादव, वय वर्ष 40, राहणार यमुना छापर, जिल्हा बेहिरा असून तो सुरत येथून भुसावळच्या दिशेने जात असताना त्याने रेल्वेची चेन खेचली असे त्याने पोलिसांना सांगितले. तसेच पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तो व्यक्ती मनोरुग्ण असल्याचे सांगितले. त्या व्यक्तीला खांडबारा ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्याला गावाकडे मार्गस्थ केले आहे. K10 News Network, Navapur.